मित्रांनो, राजकारण काय असतं आणि नेहमीच जनतेची फसवणूक सत्ताधारी कसे करतात हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, आपण पाहत आहात DESHONNATI NEWS. तुम्ही देखील लाडकी बहीण अथवा लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरत असाल तर थोडं थांबा, डोळे बंद करा आणि थोडा विचार करा की हे शक्य आहे का. लाडकी बहीण योजनेला मुदतवाढ देण्यात आली असून एकतीस ऑगस्टपर्यंत ही मुदतवाढ आहे. त्याचबरोबर पंढरपुरात देखील नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका भाऊ योजना ही घोषित केली आहे. यामध्ये बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार, डिप्लोमाधारक म्हणजे डिप्लोमा पास विद्यार्थ्यांना आठ हजार आणि पदवीधर या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये स्टायपंड मिळणार आहे. पण आपण कदाचित विसरला असाल की ऑक्टोबरमध्ये विधानसभाच्या निवडणुका आहेत आणि सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि ही योजना आचारसंहितेमुळे थांबवण्यात येईल. या योजनेचा तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर आम्हाला पुन्हा निवडून द्या, म्हणजेच याचा लाभ तुम्हाला मिळेल असं गाजर पुन्हा सत्ताधारी दाखवतील. बरं, त्यानंतर देखील हे निवडून आले तरीही या योजनेचा पैसा खरोखर जनतेपर्यंत पोहोचणार का, जनतेला याचा लाभ होणार का? याच विषयाला धरून देशोन्नतीच्या माध्यमातून आज आम्ही सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश करत आहोत. तर या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकण्यासाठी आमच्यासोबत आहेत देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश भोरे सर, ज्येष्ठ माजी सनदी अधिकारी पुरुषोत्तम गावंडे सर. आपल्या दोघांचे आमच्या या कार्यक्रमात स्वागत आहे.